वळवळ करणाऱ्याचा विचार करू नका. सुटला फायनलचा फेरा सुटला.
पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यांमध्ये लढत आहे.
सुंदर गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण कोणाला कमी नाही, कोण फायनलचा मानकरी.
कमी लेखायचं नाही, कमी समजायचं नाही. अतिशय सुंदर. आणि इकडं इकडं चिव्या, पलीकडं तिकडं, आणि बाजी मारली शेवटच्या क्षणाला रील स्टार चिव्या ड्रायव्हरनं.
चौदात लढत आहे. लढत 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 झाली. हॅलो हॅलो, जरा एक मिनिट, जरा एक मिनिट. या ठिकाणी कासरा व्यापारी गणेश सेठ कराड आले आहेत. हॅलो, त्यांची चार हजार रुपयाची चोरी झालेली आहे त्यांच्या दुकानातनं. गणेश सेठ कासरेवाले कराडचे या ठिकाणी व्यापारासाठी आलेले आहेत. त्यांची चार हजार रुपयाची चोरी झालेली आहे. त्यांचा नारळ या ठिकाणी ठेवला जाणार आहे. कृपया कुणी हाताळले असतील तर ते या ठिकाणी आम्ही समजून घेऊ की बाबा चुकून तू घेऊन गेलास, परंतु जर हे काय नारळा बिरलाचा जर प्रकार झाला तर अन्यथा तो आपल्या अंगाशी येईल, याची नोंद घ्यायची आहे. चार रुपयाची चोरी झालेली आहे, ही काय साधी सुधी चोरी नाही. एखाद्या व्यावसायिकाची चार हजार रुपयाची चोरी होते. कोणी.